तर पहा मित्रांनो, शिक्षक भरतीचा मुहूर्त याच आठवड्यात जिल्हा परिषदांच्या शिक्षक भरतीची जाहिरात येणार. तर पहा, शिक्षक भरती संदर्भातील अपडेट आहे की जिल्हा परिषदची जी शिक्षक भरती आहे त्याची जाहिरात या म्हणजे डिसेंबर महिन्यातच येणार आहे, अशी माहिती आपल्याला पुढारी वृत्तसेवा या वृत्तपत्रातून दिसून येते. तर पहा, सविस्तर जाहिरात, सविस्तर माहिती काय आहे. राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरतीची जाहिरात केव्हा प्रसिद्ध होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यामध्ये भरती प्रक्रियेतील सर्व अडथळे दूर झाले असून गुरुवारी म्हणजेच 28 किंवा 31 डिसेंबरपर्यंत, म्हणजे पहा तुम्ही शेवटचा आठवडा पकडू शकता डिसेंबरचा, 31 डिसेंबरपर्यंत राज्यातील सर्व जिल्ह्यातील जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या रिक्त जागांची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी हे सांगताय की डिसेंबरच्या म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत म्हणजे या महिन्याच्या शेवटीपर्यंत जाहिरात जी आहे सर्व जिल्ह्यातील जिल्हा परिषदांची प्रसिद्ध होणार आहे. तर अशी माहिती यांना कुठून मिळाली, तर असे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेले आहे. म्हणजे शिक्षण विभागातील जे अधिकारी आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. तर पहा, राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील सुमारे 30,000 शिक्षकांची पदे रिक्त असून एकूण पदे रिक्त किती आहेत, 30,000. खाजगी अनुदानित संस्थांमधील सुमारे 20,000 पदे रिक्त आहेत, म्हणजे टोटल एकूण 50,000 पदे रिक्त आहेत असं आपण म्हणू शकतो. तर पहा, परंतु रिक्त पदांच्या 80% पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर पहा, पूर्ण 100% पदे तर नाही भरल्या जातील, पण 80% पदाची या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. तर पहा मित्रो, ही होती अपडेट की 31 डिसेंबरपर्यंत जी आहे ती सर्व जिल्ह्यातील जिल्हा परिषदांमधील शिक्षकांची जी जाहिरात आहे ती निघणार आहे आणि जाहिरात आल्यानंतर आपल्याला कळेलच. तर अशी माहिती या ठिकाणी पुढारी वृत्तसेवा या वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अशाच विविध नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.